तुम्ही दिलेल्या आशीर्वादाने मी कळंबा जिल्हा परिषद उभी आहे. सर्वप्रथम मी महाडिक साहेब आणि सोमिका वहिनींना मनापासून आभार मानते की मला भारतीय जनता पक्षाची जाहीर करून इथून पुढची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. नरेंद्र मोदी साहेबांचे नेतृत्व आहे व राज्यात फडणवीस साहेबांचे नेतृत्व आहे व आपल्या जिल्ह्यात महाडिक साहेबांचे नेतृत्व आहे. यासाठी भाजपशिवाय जिल्हा परिषद पर्याय नाही. या 12 गावांचा विकास घडवून आणण्यासाठी भाजपच हा पर्याय आहे. 12 गावांच्या समस्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करील आणि मी प्रचार करत असताना येथे रस्त्यांच्या गटरींच्या समस्या भरपूर आहेत. LED light नाहीत, परंतु भरपूर अशा समस्या आहेत. मैदान नाही की व्यायामशाळाही नाहीत, त्या मी राबवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. हा विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सर्वजण आपण एकत्र जमलो आहे. यासाठी मी पुन्हा एकदा सांगेल की आम्हा सर्व भाजप उमेदवारांचे कमळ या चिन्हासमोर बटन दाबून सहकार्य करावे, निवडून द्यावे. धन्यवाद.
Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, 30th January to 2nd February 2026, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.